त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त भव्य दिव्य पालखी सोहळ्याचं आयोजन. स्वामी समर्थ महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळ्यावर हेलिकॉप्टरने होणार पुष्पवर्षाव. यमाई शिवरी ते अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज पालखी प्रस्थान सोहळ्याचं आयोजन गुरुवर्य अनुजी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने श्री स्वामी समर्थ महाराज गुरुपादुका मठ सेवेकरी परिवाराच्या वतीनं करण्यात येत असून संपूर्ण महाराष्ट्रातील हजारो भाविक भक्तांचे स्वामी भक्तांचं श्रद्धास्थान असणाऱ्या आणि अल्पावधीत प्रसिद्ध झालेल्या यमाई शिवरी येथील स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुपादुका मठाच्या वतीने मागील 7 वर्षापासून त्रिपुरा पौर्णिमेनिमित्त यमाई शिवरी ते अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांचा पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात येत आहे. दिवसेंदिवस या सोहळ्याचं स्वरूप भव्य दिव्य होत असून सोहळ्याची संपूर्ण तयारी पूर्ण झाल्याची माहिती गुरुपादुका मठाचे सर्वे सर्वा मठाधिपती डॉक्टर गणेशानंद महाराज यांनी दिली असून मंगळवारी दुपारी 3 वाजता हा प्रस्थान सोहळा हजारो स्वामीभाविकांच्या उपस्थितीमध्ये गुरुपादुका मठापासून यमाई माता मंदिर देऊळवाड्याकडे रवाना होणार असून याच दरम्यान पालखी सोहळ्यावर हेलिकॉप्टरने पुष्पवर्षाव करण्यात येणार आहे. पालखी सोहळ्यात आकर्षक फुलांनी सजवलेली बैलजोडी, रथाच्या पुढे पारंपरिक वाद्य, ढोल ताशाच्या गजरासह हत्ती, घोडे, उंट तसेच 500 वारकरी विद्यार्थ्यांचा टाळ मृदुंगाचा गजर, ढोल ताशा पथक, संबळवादक, 25हून अधिक हलगीवादक या सोहळ्यात सहभागी होणार आहेत. याचबरोबर मठामध्ये प्रस्थान सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आले आहे. या सोहळ्यानिमित्त संत सहवास लाभणार असून यामध्ये नारायणपूर चतुर्थ दत्तपीठाधीश्वरी कल्याण टेंबे स्वामीजी, केडगाव येथील 108 महंत चौरंगीनाथ गड परमपूज्य लक्ष्मीनाथजी महाराज तसेच नारायणपूर देवस्थानचे परमपूज्य भरतनाना क्षीरसागर, अखिल महाराष्ट्र भविष्यकार मंडळाचे अध्यक्ष परमवाद व उपस्थिती लाभणार आहे. हा पालखी सोहळा 5 तारखेला बुधवारी सकाळी 7 वाजता यमाई शिवरी येथून बसने अक्कलकोटच्या दिशेने रवाना होणार असून संध्याकाळी 6 वाजता अक्कलकोट येथे हजारो भाविकांच्या उपस्थितीत खंडोबा मंदिर ते समाधी मठ भव्य दिव्य पालखी सोहळा व रथयात्रा संपन्न होणार आहे. या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण KP news या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.